आज दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हिंगोली जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघातून उमेदवार विजयी झाल्याचे संबंधित विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी घोषित केले आहे. त्यामध्ये ब्याण्णव वसमत विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे विजयी उमेदवार चंद्रकांत उर्फ राजूभया रमाकांत नवघरे यांना एक लाख सात हजार सहाशे पंचावन्न मते पडले आहेत. तर त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार जयप्रकाश रावसाहेब दांडेगावकर यांना अठ्ठ्याहत्तर हजार सदुसष्ट मते पडली आहेत. त्र्याण्णव कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे विजयी उमेदवार संतोष लक्ष्मणराव बांगर यांना एक लाख बावीस हजार सोळा मते पडली आहेत. तर त्यांचे प्रतिस्पर्धी डॉक्टर संतोष कौतिका टारफे यांना नव्वद हजार नऊशे तेहतीस मते पडली आहेत. चौऱ्याण्णव हिंगोली विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे विजयी उमेदवार तानाजी सखारामजी मुटकुळे यांना चौऱ्याहत्तर हजार पाचशे चौऱ्याऐंशी मते पडली आहेत. तर त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार रुपालताई राजेश पाटील यांना त्रेसष्ट हजार सहाशे अठ्ठावन्न मते मिळाली आहेत. Arun Dipke, T V seven, Hingoli.